स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण मोड आलेली हुलग्याची भाजी पातळ. त्यासाठी आपण लागणारं साहित्य: एक कांदा, एक टमाटा, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि अद्रक थोडंसं. आता हे कुकर पाणी ठेवले, आता हे उकळून घेणार आहोत. 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. तोपर्यंत मसाला तयार करणार. खोबरं थोडंसं बारीक करून घेतलं. आता टाकत आहोत अद्रक, लसूण, कांदा, टमाटा आणि कोथिंबीर. हे बघा, आपला मसाला वाटण तयार आहे असं. हे बघा, आपला कुकर झालेला आहे. 4 ते 5 शिट्ट्या शिजले. 2-3 पळ्या तेल टाकले, जिरे, कढीपत्ता. आता टाकत आहोत मसाला. अर्धा टाकून अर्धा ठेवले, जास्त होईल मसाला. 5 मिनिटं झाले आहे बघा, छान तेल सुटलं मसाला. आता टाकत आहोत थोडंसं हिंग, धना पावडर एक चमचा, हळद, घरचा मसाला, कांदा लसूण मसाला 1.5 चमचा, लाल तिखट, मीठ.
मसाला भाजून झाला बघा, छानसं तेल सुटायला लागलं. आता टाकत आहोत आपण एक 10 मिनटं आपण छान उकळून घेणार आहोत. 10 मिनिटांनी रेडी होईल आपली भाजी. बघा, आपली भाजी तयार झाली अशा पद्धतीने. हे बघा, अशी तयार आहे. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओत. ही तांदूळाची भाजी आहे, ही पातळ हुलग्याची भाजी.